मित्रांनो, आज गौरी घरी आलेले आहेत आणि अशा पाटीत मांडलेल्या आहेत मस्तपैकी. हो का, छताचं नियोजन आहे. मी देवाना बापरे, पोरगी आली, हो हो करती. एका हा तो चला चल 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 बाहेर चल, राडा करण पाडा जातो. मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गणपतीचं आज जेवण आहे. लापशी आणि तसला डाळच्या राईस का काय म्हणते ते आहे. तो का महेश आलाय आचारी नात करते काय चाललंय. संध्याकाळी नियोजन आहे जेवणाचं, चाललंय मस्तपैकी. लापशी झाली करून, भात शिजलाय, तर डाळ शिजाय टाकली, ती झालं की ओके झालं आमचं नियोजन. खटाखट टाकाटक मध्ये चला. आमच्या आका आणि चकबा बसल्यात मोबाईल बघत, मी बघतो गुरांची वाट मस्तपैकी. आव हो का, असं चाललंय मित्रांनो आजचं नियोजन आहे. आणि आता मी माझं थोबाड धावतो अशा प्रकारे, म्हणजे तोंड. चला मित्रांनो, तुम्हाला लावलं आचार्याचं नियोजन झूम करून. पोरं जवळ गेलो चेष्टा उडतात, त्यामुळे लांबनच धावलं. आणि गौरीचं बी धावला, गौरी घरी आणल्यात आता झालंय. मी काय तिकडे गेलो नाही, स्वयंपाकामुळे इथंच होतो, नाही गेलो तिकडे. आणि आमचा आदित्य चांगाळे खेळतात ते सायकल. हो का, तो तो का आला बघ, असा विषय आहे. आणि चाललंय सगळी नियोजन, गणपतीची तयारी, गौरी आल्यात घरी, सगळं काम आहे, हळूहळू हळूहळू चाललंय, त्यात काय वांदा नाही. आणि हे आद्या मारतोय मला हाक. आलो महागारी, आलो महागारी आलो. आद्या मला हाक मारतोय. मी राड्यातनं जातो जरा पटांगणात थोडं. आव ये बाक. आता मी झालो व्हिडिओ काढाय मोकळा, इकडं पटांगणात आलो. आजचा चर्चेचा विषय काय मित्रांनो, मोटर गेलो मग चालू करायला, पण ती काय झालं, मोटर काय चाला नाही, फ्यूज हाणती एक. तुम्हाला ते दिवशी सांगितलं तसं किस्सा गेलतो, पण फ्यूज टाकली तरी काय होय नाही, बघू काय होते. आणि आमच्या दिदी ती सगळी गेल्यात खाल्ल्या वस्तू गणपती गौरीला आणायला, मग ती खाल्लं नाही येते ना आता बहुतेक थोड्या वेळात, पाच दहा मिनिटात. काय नाही विषय मित्रांनो, ही चाललंय आजचा विषय, तुम्हाला दावला ही चाललंय आज.
आणि अशा प्रकारे आहे नियोजन मित्रांनो. आणि आमची असं झालंय नजारा घरापासला हो का. आणि सगळं आज धावपळीचा दिवस आहे. मटेरियल आणायला गेलतो मगाशी गावात. मटेरियल म्हणजे थोडं बट तांबाटी कोथमीर हे आणायची होती, थोडं आलं आणायचं होतं, त्यानिमित्त गेलतो गावात. आलो माघारी मस्तपैकी. तुम्हाला दावा म्हणलं, पोरांनी केलं तर गाणी बंद, गप्पा हाणतात त्याच्यामुळं. परत म्हणलं व्हिडिओ काढणं व्हायचं नाही, त्यामुळं नाही केला विषय काय. आहो आज आज आरतीनिमित्त गणपतीचा महाप्रसाद बी आहे ना आरती बी आहे मस्तपैकी. रोज आरती असते, पण आज महाप्रसादामुळे आरतीला जरा थोडा शोभा येणार आहे. काय म्हणायचे तुम्हाला? अहो मी दिसतोय का काळा भांगार? दिसून दे आता, काय नाही अडचण दिसला तरी. मी असतानाच काळा आहे आणि मला बाळा म्हणलं तरी जमायजुगा आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी काय. आणि मित्रांनो सकाळी बी गेलतो अकरा बारा वाजता कांता अण्णाच्या गोण्या टाकल्या दोन चार. आमचा उडी झालता, काकऱ्या आणल्या. सगळे दिनचर्या सुरू झाली, झालं झाडलोटी केली, मग सगळं सगळं कामं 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 कामं. मगाशी व्हिडिओ काढत होता गौरी घरात नेतानी, पण इथल्या कामामुळे सगळं तुम्हाला सांगितलं तसं आत्ताच मी. आणि आहे लिंब कसा हिरवा गार झालाय बघा, त्याला काही तो खड्ड्यात पाणी साचतंय, इथे हिरवा गार झालाय, पोषक वातावरण झालंय. पोरं करतात तिकडे कालवा. कालवा म्हणजे काय सांगावं तुम्हाला, कालव्याचं नाव घ्यायचं नाही. अहो कांदा सोलला हो का, ते कांदा चाळीतलं काढलं, पण ते काय झालं त्याला काळी तांबोरा बु बुरी बुरी लागली आणि झाले, त्यामुळे लय मोठा किस्सा होतोय. अहो गुरं आलेत वाटतं आमच्या अनुभवाची, आता आमची बेतेन हळूहळू. वहिनी वहिनी थांबले ते गुरं अडवायला, तसं काय अडचण नाही. आणि आले हळूहळू हळूहळू आणू आलाय घेऊन मस्तपैकी. ऐक हो गुरांचं असं आगमन झालंय मस्तपैकी. तेव्हा सगळी चाललेत अनुभवाची गुरं रांगेत घरी. हो मस्तपैकी.
आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो सगळं चाललंय नियोजन. आणि छकभाव बी बसलेला आहे, छकभाव धरीन गाय तसं काय नाही त्यांच्या ती हितच आहे. पोरं बी आहेत भरपूर मस्त. आणि एक गाय जरा आहे ती जरा राडा करते थोडी मार्गी अनुभव आली, त्यामुळं काय विषय नाही. आणि म्हणलं घ्यावं उरकून आपलं सायंकाळचा विषय. आव सगळं कामात कामं कामात कामं आव असा विषय होतो ना. सगळं टप्प झालंय रानातलं तर तुम्हाला सांगितलं तसं काय नाही मित्रांनो, हे असं चाललंय पाचगाळ नियोजन. आजचं नियोजन भारी वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आज गौरी येणार आहेत आणि गणपतीचं पण आहे, त्यामुळं आज आनंदी आनंद चोहीकडे झालेला आहे. आव आणि आमचा आबा काय अजून एंट्री व्हाय करी नाहीत, कधी एंट्री करतात ते काय माहीत नाही. आव मस्त मस्त मधी. आणि वारं सुटलंय मित्रांनो, आज काय पावसाचं वातावरण दिसत नाही, भारी बरं वाटलं जरा. कसं आहे माहिती का, पावसाचं वातावरण झाल्यावर राडा होतोय जरा. ते काय होतंय पावसाचं वातावरण झाल्यावर मग ही गणपतीचा रंग सगळा मोडून जातोय, त्याच्यामुळं मग पाऊस नाही आलेला बरा वाटतोय. रात्री आलता पण आरतीच्या टायमाला गेला. हो असा विषय झाला ना. तेव्हा तिकडं टिंबाक केवढी पटीवनं खाली उतारते, गुराखी चालल्यात घरी. हो अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळा विषय. आणि मुरला आबा एक दिसतंय, बावड्या एक, शिवाता ते एक दिसते ते. आमची बी टीम येईन वाटतंय आता खाली. बाकीचा आबाचा मित्र चालल्यात खाली म्हणल्या, थोड्या वेळातच प्रस्थान होईल. ह्याची तुम्ही नोंद पर दक्षता घ्यावी. आहो आणि चला मित्रांनो, भरपूर विषयावर गप्पा हाणल्यात आज, भरपूर विषय आहेत आणि भरपूर विषय मार्गी बी लागलेला आहेत. आणि थोडी पावसाची फिसफिस आलेली आहे. नावी कसा फवारा मारतो तशी थोडी फिसफिस आली, पण काय विषय नाही. अहो तेवढ्याला मी समर्थ आहे सामोरं जायला, त्यात काय वांदा नाही. हो पाखराचं किलबिल किलबिल चालू आहे. आज काय कोक्यांचा गोंगारटा नाही, कोक्या काय वरडा नाहीत आज. बारक्या चिमण्या ही वरडतात नाही तर रोज कोक्यांचा लय गायटा असतो. तुम्हाला तर माहिती आहे रोजच्या व्हिडिओमध्ये कोक्या किती कॉय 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 करतात ते. आज काय नाही, आज कुठं गायब झालेत काय माहीत नाही बरं का, विषय ते होय.
आणि अशा प्रकारे चाललंय मित्रांनो सगळंच नियोजन. आणि तुकाभावाची काही एंट्री झाली नाही अजून. आमचा तुकाभाव मेन कार्यकर्ता इथला. तुकाभाव येईन संध्याकाळी वाटतंय बहुतेक. तुकाभाव आल्या जरा मज्जा मस्ती हास्य सम्राट होतं जरा थोडं इकडं तिकडं मस्तपैकी. आणि बाकीचं काय नाही, चाललंय हेच नियोजन. तिकडं कालवा चालू आहे स्वयंपाकाचा. एंड होत आला स्वयंपाक, म्हणजे काय थोडंच राहिले आता, झालंच म्हणा थोडक्यात झालं तर जमाय, बाकीचं काय नाही. आणि मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ एंड करावा वाटतोय. झाला आजचा विषय संपला संपला, एंड करतो. आणि भेटू उद्या सकाळनं मस्तपैकी नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. उद्या गौरी पूजन आहे, उद्या गौरी पूजनचा गौरीचा विषय टाकतो. छतपीस संध्याकाळी देतो टाकाटकमध्ये. चला रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू उद्या सकाळ.